मला हेच हे जे आहे ना, हे कळलं का, ह्याचा ह्यामुळे सत्यानाश झालाय सगळा. ज्या मराठवाड्यामध्ये मी गेलो तिथे आग लावणारे पत्रकार होते. जरांगे पाटील ज्या वेळेला तिकडे बसले उपोषणाला, बरोबर आहे, तिकडे लाठीचार्ज झाला, कारवाई कोणावर झाली? पोलिसांनी. पोलिसांना सुचलं लाठीचार्ज करावा. त्याच्यामुळे हे शांत व्हावं याच्यासाठी कोणी प्रयत्न नाही करत आहेत. अजून आग कशी लागेल याच्यासाठी जास्ती प्रयत्न सुरू आहेत. मी बोलतो ना, मला माहिती आहे तुम्हाला काय पाहिजे ते, कळलं का? मी मगाशी सांगितलं ना तुम्हाला, हां, तुम्हाला अपेक्षित जे काय आहे ना ते मी बोलीन त्याच्यावरती. हां, मी स्वतःहून तुम्हाला सांगेन ते मराठा आरक्षणाचा विचार म्हणून.
विधानसभेच्या सर्व जागा लढण्याची
मला हेच हे जे आहे ना, हे कळलं का, ह्याचा ह्यामुळे सत्यानाश झालाय सगळा. ज्या मराठवाड्यामध्ये मी गेलो तिथे आग लावणारे पत्रकार होते आणि त्या पत्रकारांनी काय काय गोष्टी घेतल्या होत्या ह्याही मी जाहीर केल्या होत्या त्याच्यात. त्याच्यामुळे हे शांत व्हावं याच्यासाठी कोणी प्रयत्न नाही करत आहेत. अजून आग कशी लागेल याच्यासाठी जास्ती प्रयत्न सुरू आहेत. म्हणजे मध्यंतरी आपल्याच मार्फत मी कुठची एक क्लिप बघितली ज्याच्यामध्ये लहान लहान मुली सांगत होत्या की आमची आम्ही काय ओबीसी समाजातले आहोत आणि मराठा समाजातल्या मुली आता आमच्या मैत्रिणी आमच्याशी बोलत नाहीत किंवा आम्ही त्यांच्याशी बोलत नाही, आम्ही घर घरी जाणं सोडून दिलं. हे असलं घाणेरडं वातावरण कधी महाराष्ट्रात नव्हतं. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की पोलीस ज्या वेळेला इनिशिएटिव्ह घेतात त्याच्यानंतर ज्यावेळेला तुमचे दबाव येतात आणि तुम्ही ज्यावेळेला सांगता की नाही नाही इथे काही करू नको. आता उदाहरणार्थ आता तुमच्या विषयात येतो, हवं असेल तुम्हाला ते मराठा आरक्षण. हां, जरांगे पाटील ज्या वेळेला तिकडे बसले उपोषणाला, बरोबर आहे, तिकडे लाठीचार्ज झाला, बरोबर, कारवाई कोणावर झाली? पोलिसांनी. पोलिसांना सुचलं लाठीचार्ज करावा. पोलीस म्हणतात मरू देत, आम्ही इनिशिएटिव्ह घेतल्यावर जर समजा आमच्या चांगलं येणार असेल प्रकरण, एखादी गोष्ट केल्यानंतर पोलिसांनी ज्यावेळेला एखादी गोष्ट केली बाबा तिथे, तर त्याच्यानंतर ते सरकार त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे.
महाविकास आघाडी आणि महायुतीचे गलिच्छ राजकारण सर्वांनीच बघितलं. ही परिस्थिती मनसेसाठी पोषक आहे. आम्ही सुमारे सव्वा दोनशे जागा विधानसभेत लढवणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही विरोधात आम्ही उमेदवार उभे करणार असल्याचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. विधानसभेच्या निवडणुकीच्या चाचपणीसाठी राज ठाकरे तीन दिवसांपासून विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. नागपूर जिल्ह्यातील पदाधिकारी आणि इच्छुकांच्या भेटीदरम्यान पत्रकारांशी बोलताना राज ठाकरे म्हणाले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सरकारला फायदा होईल असं वाटत नाही. लोकांना कामं हवी आहेत, त्यांना काम द्या. ते फुकट पैसे मागत नाहीत. शेतकरी फुकट वीज मागत नाही, मतं पाहिजे म्हणून मोफत देतात. लोकांनी दिलेल्या कराचे पैसे वाटप करत आहेत, असं करून कसं चालणार, असं राज ठाकरे म्हणाले.
मध्य प्रदेशात लाडकी बहीण योजनेमुळे यश मिळाले असं नाही, त्याला इतर कारणे असतील. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळाला, दुसरा महिना कदाचित जाईल, त्यानंतर काय याबद्दल अर्थमंत्री अजित पवार आणि यांची नक्कल करून योजनेच्या पुढील वाटचालीबद्दल ठाकरे यांनी शंका उपस्थित केली. सर्वसाधारणपणे दिवाळीनंतर निवडणूक जाहीर होईल असं वाटतं, मात्र जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत निवडणुकीची खात्री नाही. तरीही आमच्या पक्षाकडून उमेदवारांची चाचपणी करण्यासाठी हा दौरा होत आहे. काही ठिकाणी उमेदवार जाहीर केले, पुढे टप्प्याटप्प्याने उमेदवार जाहीर करू असंही राज ठाकरे यावेळी बोलताना म्हणाले. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.